गडहिंग्लजच्या संजीवनी कृषी प्रदर्शनात दुर्मिळ वस्तूंचे स्टॉल, ग्राहकांच्या प्रतिसादामुळे स्टॉलधारकांच्यात उत्साह. गडहिंग्लज येथे 6 तारखेपासून सुरू असलेल्या भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनामध्ये गडहिंग्लज विभागातील मार्केटमध्ये उपलब्ध न असणाऱ्या दुर्मिळ वस्तूंचे स्टॉल उपलब्ध असून प्रत्येक स्टॉलवर खरेदी करण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाल्याने येथील स्टॉलधारकांच्यात उत्साहाचे वातावरण आहे. मनाप्रमाणे व्यवसाय झाल्याने येथील स्टॉलधारकांनी राज इव्हेंटच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे.
भव्य संजीवनी कृषी प्रदर्शनासाठी 2 दिवस नागरिकांचा उत्तम प्रतिसाद आलेला आहे. आम्ही बचत गटातर्फे हळद, बेदाणे आणि मनुके आणलेले आहेत. त्याचाही भरपूर चांगल्या पद्धतीने नागरिकांनी प्रतिसाद दिले आहेत. आता फक्त 2च दिवस राहिले आहेत. इथं तुम्हाला सगळ्या जीवनावश्यक वस्तू मिळतील आणि 2 दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त भरघोस प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती.
गडहिंग्लज शहराची एक मोठी बाजारपेठ म्हणून ओळख आहे. येथे गडहिंग्लज विभागासह सीमा भागातील नागरिक मोठ्या संख्येने गडहिंग्लजच्या बाजारपेठेत खरेदीसाठी येतात. त्यामुळे गडहिंग्लज शहरातील बाजारपेठेत लाखोंची उलाढाल नेहमीच होते. त्याचप्रमाणे यंदाच्या वर्षीही भरलेल्या संजीवनी कृषी प्रदर्शनात गडहिंग्लज विभागासह सीमा भागातील शेतकऱ्यांनी व नागरिकांनी मोठी गर्दी केल्यामुळे संजीवनी कृषी प्रदर्शनामध्ये उपलब्ध असलेल्या स्टॉल धारकांच्यातून समाधान व्यक्त केले जात आहे.
आम्ही संजीवनी कृषी प्रदर्शनामध्ये आमचा स्टॉल मांडलेला आहे. आम्ही 13 वर्ष झालं आधार फाउंडेशन या संस्थेतून काम करतो, सामाजिक सेवा करतो आणि त्यानुसार आम्ही 1000 रुपयेचं कुपन काढलेलं आहे. त्या कुपनमध्ये 1 BHKचा फ्लॅट पहिलं बक्षीस आहे. अशी 175 बक्षीस आम्ही देत आहोत आणि ते कुपन सगळ्यांनी काढावं ही आमची नागरिकांना विनंती आहे. आणि ह्यातून एक सामाजिक हेतू पण आहे आणि लोकांना एक गोरगरिबाला, एक कुटुंबाला एक घर मिळावं ही आमची इच्छा आहे.
रेड हॅश हेल्मेटचा हा स्टॉल आम्ही संजीवनी कृषी प्रदर्शनमध्ये मांडला आहे. इथं आम्ही भरपूर प्रकारे हेल्मेटची माहिती, व्हरायटी दाखवली आहे आणि लोकांना त्याचे फायदे सांगितले आहेत. भरपूर लोकांनी घेतलेले आहेत, प्रतिसाद दिलेला आहे आणि येऊन जात आहेत. तसेच हे प्रदर्शन अजून 2 दिवस आहे, त्या सर्व लोकांनी इथे येऊन जावे.
2 दिवस झाले कृषी प्रदर्शन चालू आहे. त्यामध्ये आम्ही देविका ॲग्रोवेट मार्फत कडबाकुट्टी मशीन, धार काढायचं मशीन आणि गाईचे मॅट हे घेऊन आलो आहे. शेवटचे 2 दिवस उरलेले आहेत. उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे. तुम्हीसुद्धा या ठिकाणी येऊन भेट द्यावी आणि आमच्याकडून माहिती घ्यावी.
तर उद्या संजीवनी कृषी प्रदर्शनाचा शेवटचा दिवस असल्याने गडहिंग्लज विभागातील व सीमा भागातील शेतकरी व नागरिकांनी संजीवनी कृषी प्रदर्शनास भेट द्यावी असे आवाहन येथील स्टॉलधारकांनी केले आहे.
संजीवनी कृषी प्रदर्शनमध्ये मी गेले 6 वर्षे भाग घेत आहोत. दरवर्षी आमचा उच्चांकच होत आहे. दरवर्षी आम्ही रेकॉर्ड्सच मोडत आहोत.
गेले 2 दिवस इथं आमच्याकडं अतिशय चांगली गर्दी आहे, चांगला प्रतिसाद आहे. प्रेस्टीजचे बरेचसे प्रोडक्ट्स मी इथं तुम्हाला अगदी बेसिक रेट्सला, ऑनलाईनपेक्षा कमी रेट्समध्ये आम्ही इथं उपलब्ध करून देत आहोत. प्लस सर्व्हिस गॅरंटी इथं स्थानिक लेवलला मिळते. स्थानिक दुकानदार असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक आयटमला तुम्हाला इथं प्रॉपर सर्व्हिस मिळते, प्रॉपर रेट्स मिळतात. आणि उद्याचा शेवटचा दिवस असल्यामुळं आमची अशी इच्छा आहे की प्रत्येक लोकांनी येऊन इथं अवश्य भेट द्यावा आणि चांगला प्रतिसाद द्यावा.